जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
अ, सर काल तुम्ही जो अंदाज दिला होता आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, तर त्याचे मेसेज रात्री अकरा साडे अकरापासूनच आपल्याला आलेले आहेत की आमच्या भागांमध्ये पाऊस सुरू झालाय आणि श- स- जे सर आपल्याला अंदाज देत आहे तर तो एकदम परफेक्ट ठरतोय, अशा भरपूर कमेंट्स आले.
हं.
तर मग आज कसं राहील?
हं.
तसं तर तुम्ही काल अंदाज दिलेलाच आहे आजचा, पण पुन्हा आपले जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी काय अंदाज द्याल?
नक्कीच. हो, काल जो काही विषय झाला आपला दोन दिवसापूर्वी की पाऊस दाखवणार वगैरे गोष्टी, आणि त्या पावसाने देखील एंट्री महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये मारलेली आहे.
हो. हो.
बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्के महाराष्ट्र त्यांनी जवळपास संध्याकाळच्याच वेळेला कव्हर केलेला आहे. दिवस मावळल्यापासून महाराष्ट्रातल्या सखोल भागांमध्ये पाणी सुरू झालंय.
हो. हो.
सगळे दिवस उजळेपर्यंत पाणीच पाणी केलेलं आहे महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये. आता राहिलाय जो काही भाग वीस टक्क्याच्या आसपासमध्ये, त्यामध्ये साताऱ्याचा समावेश आहे, धुळ्याचा आहे, जळगावचा आहे, संभाजीनगरमध्येही काही ठिकाणी ते भाग राहिलेत. त्यांना विनंती आहे येत्या चोवीस तासामध्ये, कालची तारीख पाऊस दाखवण्याची होती, आजची तारीख सर्वदूर दाखवण्याची आहे.
हो. हो.
तर जवळपास बावीस जुलैची संध्याकाळ मध्यरात्रीपर्यंत आपल्या भागात तो नक्की एंट्री करणार आहे. म्हणजे काही जादू वगैरे नाही आहे, सायन्स सायन्सला धरून ह्या केलेल्या गोष्टी आहेत. कारण की अरबी समुद्रामागे टफ लाईन बनायला सक्रिय आहे. साताऱ्यामागे हा पाऊस पुन्हा अहिल्यादेवीनगरच्या भागामध्ये दणदणीत आगमन करणार आहे. छत्रपती संभाजीनगर बरोबरच धुळ्याचा देखील समावेश याच्यामध्ये आहे. त्यानंतर काही ठिकाणी थोडे अलर्ट आहेत. अलर्ट म्हणजे नदी नाल्यांना पूर येणं, वाहुनी पाऊस होणं, विजाचं काही पडण्याचं प्रमाण सध्या स्पष्ट मॉडेलनुसार दिसत नाहीये, पण हे काही नदी नाल्याचं प्रमाण आहे.
हं.
जास्त गरमीमुळे साप वगैरे निघणं ह्या गोष्टी सुद्धा होणार आहेत. तर बघा आता सखोल बाजू मांडूयात कुठल्या भागांमध्ये कशी परिस्थिती राहील.
हो.
तर अहिल्यादेवी नगर परिसरात संध्याकाळपर्यंत भाव पाऊस पुन्हा आहे. जालन्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा पुन्हा एकदा देण्याचा प्रयत्न करतोय. बीड, लातूर, नांदेड, परभणी जिल्हा देखील पुन्हा समाविष्ट आहेच.
हो.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे उरले सुरलेल्या भागांना चांगला तर काही ठिकाणी बरा पडलेला आहे, तर त्यांना पुन्हा रिपिटेशन मध्ये आहे. बुलढाणा, भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, जळगाव, लोणार, लोणारमध्ये काल अतिवृष्टी झाली, पण ह्या उर्वरित तालुक्यांना देखील परत मुसळधार पावसाचा इशारा असेल. सगळ्याच ठिकाणी अतिवृष्टी होईल असं काही नाहीये, पण सगळ्याच ठिकाणी समाधानकारक होईल मात्र असं आहे. त्यानंतर सातारा बरोबर सांगलीचा, धाराशिवचा जे काही पट्टा येतो, इथे काल खूप पाऊस झालेला आहे बऱ्याच ठिकाणी. इथे सुद्धा परत पावसाची जी काही चिंता आहे पाण्याची, ती देखील मिटेल अशी परिस्थिती पाहायला मिळते. आणि एकंदरीत महाराष्ट्राचं जे काही चित्र आहे पुढील काळाचं सुद्धा सांगण्यात येते की ह्या पंचवीस तारखेपर्यंत पाऊस हा इथून हलणारच नाहीये. त्यामुळे रिपिटेशन सोडलेल्या भागांना पुन्हा रिपिटेशन करण्याचा अंदाज त्याचा चांगला आहे. आणि व्याप्तीचा विषय राहिला, व्याप्तीच्या बाबतीत सांगायचं झालं तर काल ऐंशी टक्के पूर्ण झाली, आज रिपीट घेऊन सुद्धा तो ऐंशी टक्केवरती आहे, पण सोडलेले भाग त्यामध्ये घेणार आहे.
हं.
आणि जवळपास पंचवीस ते सव्वीस जुलैपर्यंत जोरदार वारे आणि त्यामध्ये सटकारे, संततधार, रात्र रात्रभर पाऊस राहणार ही परिस्थिती परत एकदा आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे.
हो सर, म्हणजेच आतापर्यंत आपल्याला बऱ्याच अशा कमेंट्स येत होत्या की आमच्या शेतातील पिके अ, सुकायला लागली, तर त्या सर्व पिकांना जीवदान मिळेल.
नक्की जीवदान मिळालेलं आहे. आणि एक विनंती आहे, आता जसं ताई तुमच्यासाठी मला प्रयत्न करतात फोन करण्यासाठी की बाबा आमच्या शेतकऱ्यांना काहीतरी अंदाज द्या, काहीतरी दिलासा असेल सांगा, किंवा पाणी द्यायचा परिस्थिती असेल तर पाणीही द्यायला शेतकरी तयार आहेत, पण काही ठिकाणी पाणी नव्हतं, तर यांना काहीतरी दिलासा द्या, कारण की अक्षरशः शेतकरी कर्जाच्या चिंतेमध्ये, पिकांना खर्च केला त्या चिंतेमध्ये आणि पुढची परिस्थिती दुष्काळासारखी वाटते, या सगळ्या गोष्टीचं आपलं बोलणं झालेलं आहे मेसेजच्या थ्रू, फोनच्या थ्रू, तर त्यांना तो दिलासा मिळाला आहे.
हो. हो.
यांना अजूनही जबरदस्त दिलासा आहे की यंदा वर्षात दुष्काळ नाही, यंदा दुष्काळ नावाची जी काही गोष्ट आहे अजूनही दोन दिवसात ती मिटून जाईल. आणि विशेषतः परिस्थिती खूप खराब नाही, जेवढी सांगितली जाते विविध माध्यमाने तेवढी खराब नाहीये.
हो.
हा चमत्कारिक वातावरणाचा जो काही प्रभाव तुम्हाला रात्री काल पाहायला मिळाला आहे तो उद्याही पाहायला मिळणार आहे, आज तर आहेच, असं चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस पर्यंत पाहायला मिळणार आहे. आणि यांनी ज्यांनी काही पंचवीस तारखेनंतर चांगला पाऊस सांगितला त्या पंचवीस तारखेपर्यंत आहे, पंचवीसच्या पुढे नाही. आणि ऑगस्ट महिन्याची सुरुवात देखील बरी आहे. ऑगस्ट महिन्यात थोडी मोठी खंडाची तीव्रता दिसते, त्याला आपण नेक्स्ट रेकॉर्डिंग मध्ये कव्हर करून घेऊयात. ठीक आहे.
हो नक् हो नक्कीच सर.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांना तुमच्या अंदाजामुळे खूपच आधार मिळतो.